श्री संत शिरोमणी सावता महाराज प्रतिष्ठान या वतीनं आज थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिनाचा 134वा कार्यक्रम आपण सावता महाराज मंदिरात संपन्न करत आहोत. या कार्यक्रमाला आपले या वडगाव शेरी भागाचे विद्यमान आमदार बापूसाहेब पठारे हे आवर्जून उपस्थित होते. त्यांना काही कारणानिमित्त लवकर जावं लागलं, परंतु हा कार्यक्रम कौटुंबिक असल्यामुळे ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित होते. त्याच पद्धतीनं आम्ही सर्वजण या विचारमंचावर उपस्थित आहोत. मला आता सांगायचं म्हटलं तर सर्व वक्त्यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्याविषयी बरीचशी माहिती दिलेली आहे, परंतु आज जी गरज आहे ती महात्मा फुलेंचा विचार पुढे घेऊन जाण्याची नितांत गरज आहे. त्या विचाराचा एक धागा पकडून मी सत्यशोधक विवाह चळवळ ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. गलांडे साहेबांनी सांगितलं की महात्मा फुलेंच्या काळामध्ये महात्मा फुलेंना माळी लोकांनी त्रास दिला, बरोबर आहे, आणि फुलेंनी नाव बदललं हे पण बरोबर आहे. त्याच धर्तीवर म्हणजे आजची गोष्ट म्हणजे ज्या महात्मा फुलेंना बाबुराव फुलेंनी विरोध केला महात्मा फुलेंचा पुतळा बसवण्यासाठी म्हणा किंवा त्यांचं कार्य अडथळा, त्याच घरामध्ये मी आज सत्यशोधक विवाह होण्याबाबतीत चर्चा करण्यासाठी सकाळी मी सहकारनगरला त्यांच्या घरी जाऊन आलो. म्हणजे विचार करा, म्हणजे 150 वर्षानंतर सुद्धा आज त्या कुटुंबाला महात्मा फुलेंचे खरे विचार आज कळले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांच्या घरामध्ये म्हणजे विचार चालू आहे.
कोण पाहिजे पण मी तुम्हाला? तुम्ही आज दिवसभर फोन करता.
त्यांचा मुलगा कॅनडामध्ये आहे, कॅनडातल्या मुलाचं सत्यशोधक पद्धतीनं पुण्यामध्ये विवाह करायचा आहे, त्यासाठी सकाळी बैठक झाली. सत्यशोधक विवाहाची माहिती त्यांना दिली. म्हणजे जरी